नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण रक्तातील साखर आणि मधुमेह यावर जर नियंत्रण करायचं असेल तर त्या संदर्भातच एक नवीन माहिती घेऊन आलेलो आहे, ती म्हणजे अंजीर. मंडळी, ह्या अंजीर जर तुम्ही सेवन केलं तर नक्कीच तुम्हाला रक्तामधील साखर आणि त्याचबरोबर मधुमेह हे नियंत्रण ठेवण्यात येणार आहे आणि अगदी एका महिन्याभरातच तुम्हाला याचा फरक देखील जाणवणार आहे. मंडळी, अंजीर हे एक असं फळ आहे जे वाळलेल्या आणि कच्च्या स्वरूपात खाल्ले जातं. अंजीर केवळ चवीला गोड नाही तर ते पोषक तत्वांनी तितकंच समृद्ध असलेलं औषध फळ देखील आहे. ते ताजे आणि सुके दोन्ही खाणे आरोग्यासाठी फायदेशीर आहे. मात्र अंजीरच्या सेवनाची पद्धत महत्त्वाची आहे आणि कशा प्रकारच्या अंजीरचं सेवन केलं पाहिजे ते आज जाणून घेणार आहोत. जर तुम्ही दोन ते तीन सुके अंजीर रात्रभर पाण्यात भिजून सकाळी रिकामे पोटी खाल्ले तर तुमच्या शरीरात अनेक चमत्कारी बदल जाणवतील. अंजीरमध्ये असलेले प्रत्येक पोषक तत्व आपल्या शरीराच्या वेगवेगळ्या भागांना पोषण देते. अंजीरमध्ये असलेले कॅल्शियमबद्दल बोलायचं झालं तर ते हाडे मजबूत करतात. यामध्ये असलेले लोह रक्ताची कमतरता भरून काढते, फायबर पचन सुधारते आणि बद्धकोष्ठता दूर करते. यामध्ये असलेले पोटॅशियम रक्तदाब नियंत्रण करते. अँटीॲसिड गुणधर्माने समृद्ध अंजीर खाल्ल्याने त्वचा निरोगी राहते आणि पोषणाने मुक्ती रेडिकापासून संरक्षण करते. हेल्थलाईनच्या मते जर तुम्ही दररोज पाण्यात भिजवलेले अंजीर खाल्लं तर पचनक्रिया चांगली राहते. फायबरने समृद्ध असलेले अंजीर पोट बराच काळ भरलेले ठेवते आणि भूक नियंत्रित करतात. याचं सेवन केल्याने चयापचय वाढते आणि वजन कमी करण्याचा प्रवास सोपा होतो. मेडिसिनच्या मते अंजीर खाल्ल्याने लैंगिक समस्या, बुद्धिकोष्ठात अपचन, मधुमेह, दमा, हृदयरोग, उच्च कोलेस्ट्रॉल आणि उच्च रक्तदाब नियंत्रित करण्यास मदत होते. दररोज सकाळी रिकामे पोटी पाण्यात भिजवलेले दोन अंजीर खाल्ल्याने बुद्धिकोष्ठात कशी दूर होते, साखर नियंत्रित होते आणि वजन कमी करणे कसं सोपं होतं ते आज जाणून घेणार आहोत. मंडळी, दोन भिजलेले अंजीर बुद्धिकोष्ठानंतर उपाय. अंजीरमध्ये भरपूर प्रमाणात आहारातील फायबर असते जे पचनसंस्था सुधारते. अंजीर रात्रभर पाण्यात भिजवून ठेवल्याने ते पचनास सोपे होते आणि सकाळी रिकाम्या पोटी खाल्ल्याने आतड्याची हालचाल सुधारते आणि बुद्धिकोष्ठात टाळता येते. अंजीरमध्ये असलेले फायबर पचनसंस्था स्वच्छ करते आणि ते सुरळीतपणे कार्य करण्यास मदत करते. ते खाल्ल्याने पोटफुगी नियंत्रणात होते आणि गॅसपासून आराम मिळतो. अंजीर रक्तदाब समस्या दूर कशी करते याची माहिती बघूयात. मंडळी, अंजीर रक्तदाब नियंत्रण करण्यात देखील मदत करते. अंजीरमध्ये पोटॅशियम आणि अँटीॲसिड असतात जे हृदयासाठी खूप फायदेशीर असतात. भिजवलेले अंजीर धमन्यामध्ये जमा होणारे खराब कोलेस्ट्रॉल आणि चरबी कमी करतात. यामुळे रक्तदाब नियंत्रणात राहतो आणि हृदयविकाराचा झटका आणि स्ट्रोकसारख्या हृदयाशी संबंधित आजारांचा धोका देखील कमी होतो.
मंडळी, वजन कमी करणं आणि सोपं होईल. मंडळी, आता वजन कमी करण्यासाठी शुगर नॉर्मल राहील. जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल आणि रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करायची असेल तर भिजवलेले अंजीर तुमच्यासाठी फायदेशीर आहे ठरू शकते. अंजीरमध्ये भरपूर प्रमाणात फायबर असते, जे जास्त वेळ पोट भरलेले ठेवते आणि वारंवार खाण्याची सवय नियंत्रित करते. शिवाय अंजीरमध्ये असलेले फायबर साखरेचे शोषण कमी करते, ज्यामुळे रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित राहते. ज्याने मधुमेह याच्यासाठी अंजीर खाणे उपयुक्त आहे. अंजीर चयापचय सुधारते आणि रक्तातील साखर संतुलित ठेवण्यास मदत करते. तर मंडळी, ही होती अंजीर संदर्भातली छोटीशी माहिती. याने तुमची रक्तातली साखर आणि मधुमेह ह्या दोन गोष्टी कंट्रोल होईल. तर मंडळी, ही होती छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.